श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आलेली आहे hanuman jayanti आणि आपल्याला या दिवशी फक्त एका झाडाचं पान आणायचं आहे आणि त्याचा उपाय करायचा आहे. तर बघा, प्रभू श्रीरामांचे भक्त म्हणजेच hanuman राया म्हणजे शंकराचा 11वा अवतार. धार्मिक मान्यतेनुसार hanuman राया हे एक चिरंजीव देवता आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी hanuman जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जात असतो आणि मंदिरामध्ये सकाळी 5 वाजल्यापासून कीर्तन सुरू होतात, भजन सुरू होतात आणि सूर्योदयाच्या वेळी hanuman जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जात असतो. hanuman हे श्रीरामांचे सेवक म्हणून ओळखले जातात. शक्ती भूत पिशाच यापासून सुटका करणारे असे बजरंगबली मानले जातात. महाराष्ट्रामध्ये शनिवार तर उर्वरित भारतामध्ये शनिवार आणि मंगळवार हे मारुती रायांचा वार मानला जातो आणि यंदा hanuman jayanti जी आहे तर ती शनिवारी आलेली आहे. किती हा योगायोग जुळून आलेला आहे बघा. अशा या हनुमान जयंतीच्या दिवशी आपण जो वर्षातून फक्त एकदा येत असतो, या दिवशी आपल्याला काही करणं नाही शक्य झालं, काही नाही जमलं तरीही कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला घरी फक्त एका झाडाचं पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे आणि या पानांचा आपल्याला अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. या तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी दोन झाडं सांगणार आहे की या दोन झाडांपैकी तुम्हाला ज्या झाडाचं पान आणणं शक्य असेल, मिळत असेल तर ते आवर्जून घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा आकांक्षा ह्या नक्कीच hanuman रायांच्या कृपेने पूर्ण होतील. बऱ्याच वेळा आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या, अडचणी, संकटे, दुःख असतात. आपल्या जीवनामध्ये एक ना एक समस्या आपल्याला उद्भवत असते. मग कधी कधी आपल्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो टिकत नाही, पैसा येण्याचे मार्ग मिळत नाही. म्हणजेच काय तर आपले पैसा येण्याचे जे काही मार्ग आहे, आपलं जे काम आहे तर ते खुंटलेलं आहे, पैसा येण्याचे मार्ग बंद झालेले आहे. पण जेवढे का पैसे कमावतो ते सर्व खर्च होत असतात किंवा घरामध्ये सतत आजारपण आहे, कोणी ना कोणी सतत आजारी पडत आहे, आजारामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल, आपल्या घरामध्ये सततचे वादविवाद, भांडणे, कलह असतील, काही केल्या घरामध्ये मानसिक शांतता नसेल, घरामध्ये जर मानसिक शांतता नसेल, सतत कलह असतील तर घरामधलं वातावरण जे आहे तर ते दूषित होत असतं, नकारात्मकता येत असते आणि नकारात्मकता वाढली तर नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रगतीमध्ये बाधा निर्माण करत असते. तर अशा कोणत्याही समस्या असतील किंवा मुलांच्या संबंधीच्या जर आपल्या काही अडचणी असतील किंवा आपल्या पतीच्या संबंधित जर आपल्याला काही समस्या असतील किंवा पतीच्या व्यवसायाबद्दल काही अडचणी असेल आणि व्यवसायामध्ये हवी तशी प्रगती होत नसेल, मुलांना शिक्षण नोकरीमध्ये यश मिळत नसेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय, कारण प्रत्येक देवी देवता जे आहेत तर त्यांना काही ना काही पानं फुलं जी आहेत तर ती प्रियच असतात, त्यांची ती प्रिय असतात. ज्याप्रमाणे गणपती बाप्पांना दुर्वा प्रिय आहे, शमीपत्र प्रिय आहे, जास्वंदीचं फूल प्रिय आहे, तसेच भगवान श्रीहरी विष्णू देवांना विठ्ठलांना तुळस प्रिय आहे, तर देवाधिदेव महादेवांना बेलपत्र जे आहे तर ते अतिशय अत्यंत खूप प्रिय आहे. तर याचमुळे हनुमान रायांना सुद्धा एका झाडाचं पान जे आहे तर ते खूप प्रिय आहे. हे पान मधोमध गोलाकार असल्याने त्यातून चैतन्याचं वलय तयार होते. या पानामध्ये औषधी गुणधर्म सुद्धा आहेत. या पानामुळे आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होत असते, बाहेरील बाधा नष्ट होत असते. त्याचप्रमाणे असं सांगितलं जातं की भगवान शंकराची पत्नी माता पार्वती जेव्हा खडतर उपवास करत असे तर त्यावेळी ती या झाडांची पानं जी आहे तर ती ग्रहण करत होत्या. या पानांचा उपयोग हा अनेक व्याधी दूर करण्यासाठी सुद्धा केला जातो. रामायणानुसार जेव्हा hanuman रामांचा संदेश सीतेला देण्यासाठी गेले होते तर तेव्हा सीतामाईंनी सुद्धा या पानांचा हार हा हनुमान रायांना घातला होता. तर असं हे पान म्हणजे रुईच्या झाडाचं पान. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर रुईची 11 पानं घरी घेऊन यायची आहे. आता याच पानं 11च पानं का आणायची, तर hanuman जे आहेत तर ते शिवांचा म्हणजे देवाधिदेव महादेवांचा 11वा अवतार आहेत, म्हणून आपल्याला 11 पानं आणायची आहेत. ही पानं घरी आणल्यानंतर ती आपल्याला स्वच्छ धुवून काढायची आहे, पुसून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला या पानांची माळ बनवायची आहे. तर हनुमान रायाला आपण रुईच्या पानांची माळ का घालायची किंवा रुईच्याच पानांच्या माळेला एवढं महत्त्व का आहे, तर यामागे सुद्धा एक कथा आहे. कारण मारुतीची माता अंजनी ही गणेशाची परमभक्त होती आणि आपला पुत्र हनुमानावर गणपती बाप्पांची कृपा व्हावी म्हणून देवी अंजनी मातेने हनुमान रायांच्या गळ्यामध्ये रुईच्या पानांची माळ जी होती तर ती घातली होती. आपल्या आईची आठवण म्हणून पुढे सुद्धा हनुमान राया जे आहेत तर ते रुईच्या पानांची माळ आपल्या गळ्यामध्ये धारण करू लागले आणि म्हणून हनुमान रायांचे भक्त सुद्धा त्यांना रुईची माळ अर्पण करू लागले आणि म्हणूनच आपल्याला रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. 11 पानांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे, 11 प्रदक्षिणा करायची आहे. आपण मंदिरामध्ये जायचं आहे, त्या ठिकाणी गेल्यावरती सर्वप्रथम आपल्याला दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे.
तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा किंवा आपल्याकडे जे तेल असेल त्या तेलाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर hanuman रायांना सेंदूर लावायचा आहे, अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे आणि रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती सुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे. याचप्रमाणे नारळ जो आहे तर तो सुद्धा या दिवशी आपण hanuman रायांना अर्पण करू शकता. hanuman जन्मोत्सव म्हणजे hanuman जयंतीचा दिवस, तर या दिवशी आपण जर hanuman रायांना रुईच्या 11 पानांची माळ अर्पण केली, आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहे, अडचणी आहे तर त्या नक्कीच दूर होत असतात. आता आपल्याला ही पान तशीच माळ जी आहे तर तशीच बनवायची आहे का, तर ही 11 पानं आपल्याला घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून घेतल्यानंतर एका ताटामध्ये ठेवायचं आहे देवघरासमोर. त्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू किंवा तुमच्याकडे सेंदूर असेल तर सेंदूर जो आहे तर तो तेलामध्ये मिक्स करायचा आहे आणि त्याने तुम्हाला राम शब्द लिहायचा आहे प्रत्येक पानावरती. आपण जेव्हा लिहिणार असू त्यावेळी तुम्हाला मनामध्ये सुद्धा बोलायचं आहे राम राम. प्रत्येक 11 पानावरती तुम्हाला हा शब्द लिहायचा आहे, त्याची माळ तयार करायची आहे आणि मनामध्ये आपण ज्यावेळी ही माळ बनवत आहोत, तयार करत आहोत, राम शब्द लिहित आहोत, मंत्र लिहित आहोत, तर त्यावेळी आपल्या इच्छा देखील आपल्याला मनामध्ये व्यक्त करत राहायचं आहे आणि यानंतर ही माळ जी आहे तर ती आपल्याला अर्पण करायची आहे बजरंगबलींना. तर यामुळे आपल्या जीवनातील ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या hanuman रायांच्या कृपेने नष्ट होत असतात. आता हे झालं रुईच्या पानांबद्दल. आता अजून असं कोणतं पान आहे की जे hanuman रायांना खूप प्रिय आहे? आपल्याला काय करायचं आहे तर या झाडाच्या सुद्धा आपल्याला पान जे आहे तर ते आणायचं आहे आणि ही पानं सुद्धा 11च आणायची आहे. आता हे झाड म्हणजे दैवी वृक्ष मानलं जातं. या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णू देवांचा वास आहे. त्याचप्रमाणे आपले जे पितर आहेत तर या पितरांचं वास्तव्य सुद्धा या झाडांमध्ये आहे आणि hanuman जे आहेत तर ते पितृदोष नष्ट करण्याचं सुद्धा कार्य करत असतात. शनीची साडेसाती असेल, पितृदोष असेल तर तो सुद्धा hanuman रायांच्या उपासनेने कमी करू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर पिंपळाची 11 पानं घरी आणायची आहे. पिंपळ वृक्ष जो आहे तर तो दैवी वृक्ष आहे. अनेक देवी देवतांचे वास्तव्य या वृक्षामध्ये आहे. पिंपळाची आपण ज्यावेळी पूजा सेवा करतो तर त्यावेळी शनीची साडेसाती किंवा ग्रहदोष असतील, पितृदोष असतील तर ते नष्ट होत असतात. आणि यंदा योगायोगाने hanuman jayanti ही शनिवारी देखील आलेली आहे. शनिवारी पिंपळाच्या झाडाची जर आपण मनोभावे पूजा केली तर शनिदेव जे आहे तर त्यांच्या कृपेने आपली शनीची साडेसाती नष्ट होत असते. कारण स्वतः शनी महाराजांनी सांगितलं आहे की जो कोणी व्यक्ती शनिवारी पिंपळाच्या झाडाची मनोभावे पूजा करेल, सेवा करेल त्याला शनीचा त्रास होणार नाही. तर अशा पिंपळाची आपल्याला 11 पानं आपल्या घरी घेऊन यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. आपल्याला प्रत्येक पानावरती राम शब्द जो आहे तर तो कुंकवाने लिहायचा आहे आणि आपली जी काय इच्छा असेल, आपली जी काय कठीणातील कठीण इच्छा मनोकामना आहे तर ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा एक शब्द त्या पानावरती लिहायचा आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी लिहा, ज्यांना नाही शक्य त्यांनी नाही लिहिलं तरी देखील चालणार आहे किंवा एक एक टीका आपल्याला त्या पानावरती लावायचा आहे, त्या पिंपळाच्या पानावरती किंवा श्रीराम लिहिलं तरी देखील चालणार आहे. आता असं आपल्याला 11 पानांवरती लिहायचं आहे. 11 पानांचा हार करून आपल्याला मारुती रायाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. म्हणजेच मारुतींना आपल्याला हा हार जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकता. आणि ज्याप्रमाणे रुईच्या पानांची माळ घालण्या अगोदर hanuman रायांजवळ आपण दिवा लावणार आहोत, त्यांची मनोभावे पूजा सेवा करणार आहोत, त्याच पद्धतीने तुम्हाला उपाय सेवा करायची आहे. नंतर hanuman रायांना माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी hanuman रायांना शेंदूर तेल जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर लावणं शक्य असेल तर तुम्ही अंगाला आवर्जून लावा. बनारसी पानांचा विडा जो आहे तर तो आवर्जून उद्याच्या दिवशी hanuman रायांना अर्पण करा. फुले अर्पण करा, लाल रंगाची, केशरी रंगाची. यानंतर पिंपळाच्या पानांची माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. अशा प्रकारे पिंपळ वृक्षाचं पान किंवा रुईच्या झाडांचं पान आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. आणि काही कारणाने आपल्याला रुईची पानं नाही मिळाली तर पिंपळाच्या पानं सुद्धा आपण hanuman रायांना अर्पण करू शकता. परंतु जर आपल्याला रुईची पानं मिळाली तर आवर्जून या दिवशी रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती hanuman रायांना अर्पण करा. hanuman जयंतीचा दिवस जो आहे तर तो अतिशय अत्यंत खास महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी चैत्र पौर्णिमा सुद्धा असते आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी सुद्धा काही सेवा उपाय जे आहेत तर ते करत असतो. पिंपळाचे झाड आहे तर यामध्ये सुद्धा भगवान विष्णू देवांचं वास्तव्य आहे. त्याचप्रमाणे आपल्या व्यवसायामध्ये भरभराट व्हावी, आपला व्यवसाय असेल तर तो वाढीस लागावा यासाठी सुद्धा आपण ही जी पानं आहेत तर ती hanuman रायांना अर्पण करू शकता. आणि अशा साध्या सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला जी सेवा जमेल, जो उपाय जमेल तो आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.